नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. संताजी महाराज जगनाडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सालाबादप्रमाणे यावर्षीही तिळवण तेली समाजाच्या वतीने भव्य अशी शोभायात्रा अहमदनगर शहरातून काढण्यात आली होती. पाहुयात या शोभायात्रेची काही क्षणचित्रे.
संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज की. सूर्यनारायण उगवला, सनई चौघडा वाजला, संताजीचा जन्म झाला न तेली समाजाचा उद्धार केला. उगवला उगवला सूर्यनारायण उगवला, सनई चौघडा वाजला न संताजीचा जन्म झाला. भाग्यवान मथाबाई पोटी पुत्र जन्मला संताजी, जणू फुलला संताचा मेळा मथाबाईच्या अंगणी. अरे टाळची पळ्या, अरे टाळची पळ्या बोलू लागला रे संताजीचा जन्म झाला, सनई चौघडा वाजला संताजीचा जन्म झाला. देहू नगरीचे संत तुकाराम, जळगाव जिल्हा चोपडा नगरी संताजी नवयुवक मंडळानं केली पालखीची तयारी. दुमदुमली चोपडा नगरी, जमली सारी तेली मंडळी. अरे टाळ मृदुंग, टाळ मृदुंग बोलू लागला रे संताजीचा जन्म झाला, सनई चौघडा वाजला संताजीचा जन्म झाला. सूर्यनारायण उगवला, सनई चौघडा वाजला, संताजीचा जन्म झाला न तेली समाजाचा उद्धार केला. उगवला उगवला सूर्यनारायण उगवला, सनई चौघडा वाजला न संताजीचा जन्म झाला.
आज संताजी महाराजांची 333वी पुण्यतिथीनिमित्त या समाजातील कार्यकर्त्यांनी आज हा जो तुकाराम महाराजाचा गाथा पोथीचा कार्यक्रम ठेवला होता, त्याचा आज समाप्तीचा दिवस होता. समाप्तीचा दिवस असताना महाराजांच्या पालखीची मिरवणूक काढली आणि महाप्रसादाचा सर्वांना स्वाद घेण्यासाठी त्यांनी कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमानिमित्त आज त्या महाराजांनी जे काम केलं, संताजी महाराजांनी जे काम केलं, ते आज त्यांचं खूप म्हणजे जगभर नावलौकिक होत आहे त्यांच्या समाजामध्ये. आणि गोरगरिबांना हा जो अन्नधान्याचा जो जो आज दिवस त्यांनी ठरवला तो सर्व भक्तांनी गोड मानून घ्यावा आणि या पुण्यतिथीला मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी समाजाच्या वतीने त्यांचे सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद.
रामकृष्ण हरी जय संताजी. तिळवण तेली समाज अहमदनगर या सर्व समाजाच्या घटकांनी, सर्व समाजातील घटकांनी संताजी महाराज जगनाडे यांचा थोडासा पूर्वपरिचय, जो जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा आहे, ज्याला आमच्या वारकरी संप्रदायामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, ज्याला पंचमवेद असं म्हटलेलं आहे, त्या जगद्गुरु तुकोबारायांचे गाथेचे लेखक श्री संत संताजी जगनाडे महाराज आहेत. नव्हे नव्हे संत संताजी जगनाडे महाराजांमुळेच आज या मृत्यूलोकामध्ये गाथा जिवंत आहे, हा पंचमवेद जिवंत आहे. म्हणून फक्त तिळवण तेली समाजाने संताजीची पुण्यतिथी करायची असं काही नाहीये. संपूर्ण वारकरी समाजाने, पूर्ण समाजाने ही पुण्यतिथी साजरी करायला पाहिजे. हा जो द्वैत भाव आहे हा जाऊन अद्वैत सिद्धीवर प्रत्येक समाजानं, प्रत्येक संप्रदायानं, प्रत्येक संतानं येणं काळाची गरज आहे. प्रत्येक संतांच्या पुण्यतिथी, प्रत्येक संतांची जयंती आमच्या वारकरी संप्रदायामध्ये सगळ्यांनी मिळून केली जाते. ज्या ज्या संतांची पुण्यतिथी आहे त्या त्या समाजाचा खर्च असतो, पण वारकरी संप्रदायाचं जो अनुष्ठान आहे ही संपूर्ण संत मालिका आहे, त्यामध्ये संताजी महाराजांना अनन्य स्थान आहे. जगद्गुरु तुकोबारायांचे 14 टाळकऱ्यापैकी एक टाळकरी जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्याचे लेखक संत संताजी जगनाडे महाराज आज मितीला मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी या दिवशी संत संताजी जगनाडे महाराजांनी समाधी घेतलेली आहे. आणि संत संताजी जगनाडे महाराजांना समाधी देण्याकरता त्यांचं मुख लपत नव्हतं, तर प्रत्यक्ष भगवान परमात्मा जगद्गुरु तुकोबारायाच्या रूपानं अवतरले. तीन मुष्टी मृत्तिका टाकली, त्यावेळेस संताजींनी मुख लोपवलेले आहे. ही जागृत आणि अशी अद्भुत शक्ती फक्त संतांमध्ये आहे. ती शक्ती प्राप्त करण्याकरता प्रत्येक जीवानं पवित्र तुळशीची माळ घालावी, रामकृष्ण हरिमंत्राचा जप करावा आणि संतांच्या असणारं धर्माचं अनुकरण, चरणाचं अनुकरण करावं. हीच एक तिळवण तेली समाजाच्या वतीनं विनम्र प्रार्थना आणि माझ्या अहमदनगर तिळवण तेली ट्रस्टच्या वतीनं एक नवीन वास्तूची आज भव्य दिव्य अशी पूजा होऊन ती परत आपल्या स्वरूपामध्ये आणलेली आहे. मंदिराचा कायापालट केलेला आहे. या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे आणि नित्य नियमानं हरिपाठ चालू आहे. म्हणून या तिळवण तेली समाजाला, मी तेली समाजाचा आहे म्हणून नाही, माझ्या संपूर्ण अखिल भारतीय वारकरी महामंडळ पंढरपूरच्या वतीनं संपूर्ण समाजाचे आभार मानतो आणि संताजी चरणी विनम्र अशी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, जय संताजी, जय महाराष्ट्र.
आज संताजी महाराज जगनाडे पुण्यतिथीनिमित्त सालाबादप्रमाणे 7 दिवसाचा तुकाराम गाथाचं पारायण पार पडलं. भगवत रामदास महाराज क्षीरसागर यांनी सर्व पारायणाची आज सांगता करून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून त्यानंतर महाप्रसादाचा लाभ ठेवला. आज संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी शासकीय दरबारात सुद्धा साजरी होत आहे. हे मला म्हणजे आनंदाने सांगावं वाटतं की आज शासनाच्या दरबारात संताजी जगनाडे महाराजांची आणि सर्व संतांची पुण्यतिथी साजरी होणार, जयंती पुण्यतिथी. कारण हे संत असे होऊन गेले की यांनी आपल्याला मार्ग दाखवलेला आहे की आपण कसं चालायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं, समोरच्याशी आपण कसं नम्रतेने बोलावे, हे संतांची भूमिका आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकूनच आपण आज या भारत देशामध्ये आपण पुढे जात आहोत. आपला भारतही फार पुढे नेत चालला आहे, तरी संतांच्या कृपेने हे सर्व काही चाललं. बस एवढंच मी माझं बोलून थांबवतो. जय संताजी.